लगा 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 मित्रांनो, कसा नुसतं पाणी सुटलं बघा. ए हे बघा.
मटणाला का जिबीला?
मटणाला मटणाला कसं आहे, बिगर पाणी वत्ता नुसतं तेला मिठाच पाणी आहे बघा. हे हे असं बनवावं लागतंय.
दिसतंय का मोबाईलात?
स्वाती दाव की पुढे वाकून जरा.
कसं जरा उकाड दिसली पाहिजे.
आज माझी बहन आली बघा कॅमेरा धरायला. कसं आहे, सुटसुटीत लागत नाही काय नाही.
एकदम भारी झालंय.
नुसत्या तेला मिठाव शिजवून टाकतोय बघा, नुसत्या तेला मिठाव.
खायला गर्दी किती झाली बघा.
आ, कशी आहे ती पाहुणी मंडळी?
बिना खाणार.
अजून या खाणारी माणसं ये जायती, ही बिगर खाणारी घ्या काय सगळी. काय ताई, तोंडाला पाणी सुटलं काय?
काय बी आली ध्यान. मी भजी करून आली या खाऊन आली.
बर तुझं भजी पाहुणीच नाही आहे तिकडं, बिगर भजी मटण खाणारी मंडळी लय आहे ती.
तू ये मटण खायला.
हा तू ये मटण मेक बनवलेलं खायला.
मी भाकरी बनवते या.
अजून चिकन घालायचं बरं का शिजू. ही उरागलं का चिकन करायचा रगील झार.
मी करू का चुलत त्यावर चूल पेटवून.
चिकन खाणार स्पेशल पाहुणा आहेत बघा इकडं. दाव ग ताई, बघा ही पाहुणे चिकन खाते, बोकड्या चालत नाही.
आणि कॅमेरा कोणी धरलाय ते बी सांगा. आणि हे पाहुणं काय खाते दया? काय पाहुण्याला काय चालतं?
या मेहुण्याला माझ्या काय पण चालतंय बघा, काय पण आणून द्या चालतंय.
नाही नाही, पाहुणं काय दाजीपासून उठणार. धूर लागतंय पण त्याला बी.
त्याला माहित आहे धूर लागला तर दाजी सांभाळणार आजचे दिवस.
डोळ्यातून पाणी माझ्या तर मगाशी मनानच डोळ्यातून पाणी यायला लागलं धुरानं.
मग काय तर.
बायको बघा तिकडे बदाबट ठोकतीये भाकरीला.
काय दळून चांगलं आणलं नाही तुम्ही ह्या बारी.
आयला प्रत्येक वेळा तशी म्हणते भाकरी ठोकतीये.
चुलीवरचा बेत आहे बघा आज.
हा चुलीवरच आहे. या असंच चुली शेजारी बसावं लागतं म्हणजे थंडी बिंडी वाजत नाही. आचार्य कसं आहे ते पण सांगा.
पत्रा मोडल.
एकच नंबर.
काय पत्रा घुसल
नाही नाही, एवढी इडे येड्या माणसाला बसते. भाकरी बाजू लागते की.
कसं जाळ लावलाय बघा खाली, धाड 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 धाड. अ पाहुण्या पाहुणे जाळ कसं आहे
पाहुणं म्हणतात टकूर ह्या खुईला ताई.
जरा येटवलं खाली काढा येटवलं. हा जरा जाऊ दे आता काय नाही, आता रातभर बसलं तर टेन्शन नाही.
मागं पड्याची खुर्ची कशाला आणली इकडं?
बस बसू दे की.
मोडल ती. नको मोडल.
नको. आमचा कृष्णा बसतो की अहो, काय होत नाही. का करायचंय? ठेवून यायचा वरती.
कसं उकळे हाणा लागलंय. अय मित्रांनो बघा बघा आता तुम्हाला या गरम गरम वापरत काही दिसणार सुद्धा बघा. ए हे अजिबात कशी बिन पळी फिरवली तर लागणार सुद्धा नाही. काय का सुट सुटीत याला म्हणते ती आचारी ना, दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला खाली लागून बसते.
हा दुसऱ्या लावा पलीकडं, हा लावा पलीकडं, त्यातनं पुढे वडत नाही हा. आता ती रिटर्न भिजवा जाईल मागे राहिलेली.
इकडं
मेवण्या लावले बघा आज आपली बाग भिजवायला.
पाणी पण चालू आहे इकडं.
मेवना आज तडाख्यात चांगला गावला या.
मग काय तर
दरबारी नुसतं पुण्यातच होला देतो.
उन्हाळ्यात आल्यावर चिकू बिकू खायला भेटते की.
हा, चिकू खा, आंब खा, पेरू खा. सकाळ पेरू हान दाबून.
मटण कोण खायचं?
मटर हाय मी खातो, तो हान पेरू.
आजी कुठं बसली? घरच्यात घरात बसली काय?
हे असं जळान फोडावं लागतं. काल बायको म्हणली जळान फोडू दिना, आज डिकीजीत ना आलं का बादा बट करून ठोकर टाकलं, हे जळान फोडलं बघा.
फोडलं फोडलं, न सांगता फोडलं.
तिकडे जाऊ ते जळान फोडलेलं. हा.
मेहुणा आलाय म्हणलं मटण शिजवाय.
सांगतात काय?
हा.
काय बी करते आज. त्यात पाणी घे.
मला विश्वास बसला नव्हता निलेश भाऊ लाकडं फोडत असत्याला म्हणून, पण न सांगता बायको ना फोडून ठेवलं.
आयला मेलाकडे तो का त्या बायको चुली समोर सुद्धा दोघाचा कसा ढिगार लागला या. आणि तुम्ही म्हणताय निलेश भाऊ काम करत नाही. काय त्याच्या आईला खरे दुनियाच नाही या.
तेच की नाही
करणाऱ्याला कोणी केलं म्हणत नाही, ती न करणाऱ्यालाच म्हणते ती केलं. ही असली दुनिया आहे.
आतमध्ये स्वयंपाक करूच तर इकडे यांनी जळण फोडून आणून चुली पुढे ठेवून चुली पेटवून
मग काय
शिजवून.
हा मटण शिजायला पण घातलं.
खोबरं बिबरं कसं कोथमीर लसूण कसं कांडून पेते गाच भरून ठेवलंय.
काढलं काय? खलबत्यात काढलं कसं?
करणाऱ्याला करतय म्हणते ते, आमच्या ह्यांनी काढलंय बघा आता ते.
खलबत्यात
मग उकळात.
कळत.
हा.
तेवढं पण नको का तुम्हाला? कसं
टोमणं द्यायला बायको लय हुशार हो. खांड करायची आहे बायको, का करायचं आहे? माय ते सासरवाडी शोधा गेलो तो खांड करायला. खांड करायची माणसं कुचकी बोलती ती. मेवना म्हणाल माया माझे लगा.
तुम्हाला बी तुम्ही खंड करत नाही.
आता तुम्ही वाघ मोडायला नाही, आता खांड करायचं झालंय. आता तुम्हाला पण बोलणार या.
मग मी काय कुचके दिसते काय?
काय करायचं आता? ही तुमची काय म्हणते ती कोण लागतं या ननंद.
ननंद.
ननंद जशी कुचकी आलं तसं तुमचं काय माहित आहे मला. तुम्ही एक 4 दिवस चांगली राहो माझ्या मध्ये ती कुच काय कसं आहे मला ओळखू येईल.
तुम्हीच या तिकडे राहिला, तुमच्या इथे राहून आम्ही कुचके कसं काढायचं?
बर बर, आता ते पुण्याला जायला रस्ता कुठं नाही?
हा? पुण्याला जा रस्ता आभाळातला आहे, जाता का?
बर बर, थांबा थांबा जरा, मला हेलिकॉप्टर घेऊ दे, म्हणजे वरनं गिरख्या घालून यायला लागतं या.
गिरक्या कशाला?
आधी गिरख्या घालून बघायला लागतंय मेहुण्याचं काय चाललंय काय नाही कॅमेराद्वारे. मेहुणा हाय का रागात आहे का शांत आहे कसा बघायला लागेल, मग हळू जरा याला वाजवावं लागेल तशी बेल.
येणार असेल तर 4 दिवस राहतंय, एक दिवसात जा आणि एक दिवसात येत असलं ना.
महिना हलत नाही, फक्त रोज मला त्याचं बेत करून चारा माहिती झालं.
रोज करू. बोकडेच घेऊन टाक.
हा मित्रांनो कसा आहे दणका कसा आहे आता बघा.
2000 रुपये
ह्याच्या ओलीच मी आता पाणी ठेवत असतो ह्याच्यावर, हे पाणी आता मी ह्याच्यावर ओतत असतोय असं.
कसं लागलं चर्रायला. असं एवढं पाणी ठेवायचं बघा, लय ठेवायचं नाही.
बाजरीच्या भाकरी आवडतात का तुम्हाला? चपात्या केल्या नाही तशा विचारते मी.
थंडीचं बाजरीच्या भाकरी खाल्लं चांगलं असतं, उष्ण जास्त.
काय मग बरं आहे का?
पाहुणे मंडळी.
पाहुणे
गारट काय म्हणतंय?
तुमच्या आवाजाने गारट पळून गेलं म्हणजे
कराय कराय.
औ
गरमाई झाली सगळी.
हा.
आम्ही गावाकडची माणसं आहे, मोठ्यानं बोलायची सवय आहे.
नाही ऐका येत नाही त्यासनी म्हणून बोलता सांगा.
नाही नाही, आपल्याला कसं आहे, मोठं बोलायची सवय नाही, पण आपलं आवाजच तसा आहे आपला.
मोठ्यानं बोलायचं
छोटी
तर मित्रांनो आता हे मसाला टाकायचा आलाय बघा, ही खोबरं टाकायला लागलो बघा आता हे. तर यातलं वायस इथं लसूण पण टाकला बघा, यात लसूण खोबरं कोथमीर बिन ओलीशी टाकतो आता. हे चिकनला काय ठेवायचं आहे
आम्ही टोमॅटो अद्रक कांदा नाही टाकत,
बघा हे.
टाकायचं
पण जरी शिल्लक भाजी राहिली ना खराब होती मग.
मी तर लसूण
आता हे नेमा नेमा टाकला बघा. आता चिकनला यातलं काय तर ठेवलंय बघा हे एवढा चिकनला.
मिरा
आता ही कान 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 हलवून घ्यायचं बघा, ही मिक्स करून.
तुम्हाला बसा.
रुचतंय का रे?
नाही रुपये मग आहो, नाही रुपये बसा. नाही रुपये.
आवा असू द्या, लय जावाय हे करू नका, जावाय डोक्यावर घेऊ नका लय, पुन्हा जावाय बघा सांभाळत नाही तर.
भारी सुटला बघा वास आता.
असा खमंग खमंग वास सुटलाय.
मस्त.
आईला आमचं सासू सासरा आली म्हणजे आम्हाला इथं बसा बिन म्हणत नाही ते. लगा हे जे टेच चाललेलं आहे, काय करायचं, इथं बसान तसं बसान,
मला वाटतं पोटात दुखायला लागलं.
नशीब लागलं त्याच्या आईला गाड्याचं.
तुमचे सासू सासरे बी करतात की तुमचा लाड.
का करते ती?
शिवाय देतात सासरे का.
तर मित्रांनो कसा खमंग वास सुटला, आला का वाचतो मला?
आला आला, मस्त उकड झाली.
आता ही वायस गरम केलेलं पाणी आहे ते आता यात टाकून घ्यायचं बघा. एवढंच पाणी टाकायचं आणि अजून एकदा हलवून घ्यायचं आणि परत वर दुसरं पाणी गरम करायला ठेवायचं. हे आता मिसळून घेतलं का हे असं, हे सगळीकडून असं पाणी मिसळून घ्यायचं आणि लगेच पाणी ठेवायचं ह्याच्यावर.
बघा त्यांची रेसिपी ना असं शिका तुम्ही बी.
फक्त गावठी मसाला आहे.
माझा मसाला घेतल्याशिवाय त्यांची भाजी अपूर्ण आहे.
असं त्याच्या आईला बायको जीवावर तर आपलं होती मोठं.
पण करायची.
तर मित्रांनो बघा अशा प्रकारे आपला कार्यक्रम चालू आहे. कार्यक्रम व्हायला आता 10-11 वाजतेले. आपण आता व्हिडिओ इथं एंड करतोय. पुढचा कार्यक्रम पूनमच्या व्हिडिओत बघा. तोपर्यंत सगळ्यांना bye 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 bye.
अयो मावशी बघा आल्या मटणावर.